नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. आज मी तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 30वा, दारुतीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंड वाच. नर्मदोत्तर कुले तू दारू तीर्थमनुत्तमं यत्र सिद्धो महाभागो तपस्तत्पत्वा द्विजोत्तमम. मनुष्य श्री मार्कंड वदले, श्री नर्मदाच्या उत्तर तटावर एक अतिउत्तम दारुतीर्थ आहे. हे महाभाग, इथे एक उत्तम ब्राह्मण तप करून सिद्धी प्राप्त झाला. राजा युधिष्ठिरने विचारले, हे महामुनी, तिथे जो श्रेष्ठ ब्राह्मण सिद्धी प्राप्त झाला तो दारू कोणाचा पुत्र होता, ते मला कृपा करून कथन करावे. श्री मार्कंड वदले, विस्तीर्ण भार्गव वंशात बुद्धिवान देवशर्माच्या महाभाग्यशाली वेद पारंपरिक दारू नावाचा पुत्र होता. त्याने ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास धर्मशास्त्रानुसार विधिपूर्वक तीव्र तप केले. युधिष्ठिर, त्याने निराहार राहून श्री महादेवांचे ध्यान करत आमरण त्या तीर्थात निवास केला. त्याच्या नावानेच ते तीर्थ त्रैलोक्यात प्रसिद्ध आहे. तिथे नियमानुसार स्नान करून पितृदेवतांचे पूजन करावे. हे राजा, इथे सत्य अधिक क्रोधावर ताबा असणाऱ्या आणि सर्व प्राणीमात्रांच्या कल्याणात तत्पर असणाऱ्या सदा सर्व इच्छा पूर्ण होतात. जो या तीर्थात सत्य व शुद्धीचे पालन करून उपवास करतो तो विचार न करताच सौत्रामणीचे फल प्राप्त करतो. ऋग्वेद मंत्राचा जप करणारा ऋग्वेदी ब्राह्मण सामवेद पारंगत सामवेदाचा, यजुर्वेद ब्राह्मण यजुर्वेदाचा जप करून उत्तम फल प्राप्त करतो. जो या तीर्थात विधिपूर्वक शरीर त्यजतो त्याला न परतण्याची गती प्राप्त होते. हा श्री शंकराने सांगितला आहे. हे श्री शंकराने सांगितले आहे. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील दारुतीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 30वा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.